नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पवित्र धर्मग्रंथ वस्त्र कसे बनवायचे, पोथीचे कवर म्हणू शकता तुम्ही किंवा ग्रंथाचे कवर. तर मला एका ताईंची रिक्वेस्ट होती, त्यामुळेच मी हा requested video बनवत आहे. आणि इथे आपल्याला फक्त एकच चौकोनी पीस लागणार आहे आणि अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने अगदी तुम्ही 5 ते 10 मिनिटातच बनवू शकता हे कवर, इतकं सोपं आहे. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, Granth cover बनवण्यासाठी बघा मी इथे दोन कापड घेतलेले आहे हे ब्लाऊज पीसचे. तुम्ही कोणताही कापड घेऊ शकता आणि त्याचबरोबर ज्या ग्रंथासाठी तुम्हाला कव्हर बनवायचं आहे, पोथीचं म्हणा ग्रंथाचं, ते अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं. माप कसं काढायचं ते सांगते मी. त्यानंतर हा एक पदर धरायचा आणि हा एक पदर अशा पद्धतीने तुम्ही चेक करायचं. त्यानंतर अशा पद्धतीने म्हणजे तुम्हाला हे जे माप आहे ते कळण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने ते चेक करून बघू शकता आणि नंतर हे वरतून जाणार आहे असं आपल्याला ते ठेवून बघायचं आणि अशा पद्धतीने आपण याचं माप काढायचं असतं. आता हे मी किती घेतलेलं आहे ते सांगते याचं माप. तर बघा 16 बाय 16 इंचाचा हा एक चौकोनी पीस घेतलेला आहे मी, 16 बाय 16 इंचाचा. आणि मी इथे स्वामी समर्थांच्या म्हणजे पुस्तकाचं कवर दाखवत आहे, तर याची लांबी रुंदी सांगते म्हणजे तुम्हाला कळेल. तर बघा 5.5 इंच याची रुंदी आहे आणि लांबी आहे 8.5 इंच. तर 8.5 बाय 5.5 इंचाच्या ग्रंथाच्या कव्हरसाठी तुम्ही हे 16 बाय 16 इंचाचं माप घेऊ शकता. आता यानंतर सर्वात अगोदर आपल्याला कोणते एवढ्या बाजूने एवढा पार्ट ओपन ठेवायचा आणि ह्या चारही बाजूने स्टिच करून घ्यायचं इथून पलटी मारण्यासाठी. तर तुम्ही इथे अस्तरसाठी दुसरा कॉटनचा कपडा घेतला तरी पण चालणार आहे, पण मी इथे दोन्ही सेमच ब्लाऊज पीस आहेत ते घेतलेले आहेत. आणि बघा चारही बाजूने आपण ही जी स्टिचिंग आहे ती कंप्लीट करून घेऊया आणि थोडासा पार्ट जिथे आपण मार्किंग केली तेवढा मी ओपन ठेवलेला आहे. तर बघा एवढा पार्ट मी ओपन ठेवलेला आहे आणि इकडनं चारही बाजूने स्टिच केले. आता जिथून ओपन पार्ट ठेवला इथून आपल्याला कपडा पलटी मारून घ्यायचा आहे. तर तुम्ही हाताने किंवा पट्टीच्या मदतीने व्यवस्थित याचे जे चारही कॉर्नर आहेत ते अशा पद्धतीने बाहेर काढून घेऊ शकता व्यवस्थित. ठीक आहे, या पद्धतीने हाताने पण बाहेर काढून घेऊया आणि त्यानंतर व्यवस्थित हे कॉर्नर बाहेर काढून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला जो ओपन पार्ट आहे ना हा पण अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा आहे आणि या पूर्ण पार्टवरती आपल्याला दापटीप देऊन घ्यायची आहे. आणि दापटीप देण्याच्या अगोदर तुम्ही या कापडावरती इस्त्री फिरवून घेतली तरी पण चालणार आहे, म्हणजे फिनिशिंग छान येईल आपल्या या कापडाला. आणि चारही बाजूने आपण यावरती दापटीप आहे ती देऊन घेत आहोत.
अगदी लवकर बनून तयार होतं मैत्रिणींनो, 5 ते 10 मिनिटांमध्ये, जास्त वेळ अजिबात लागत नाही. आणि तुम्ही अशा पद्धतीचे वेगवेगळे तुमच्याकडे ग्रंथ असतील तर त्यासाठी बनवू शकता.
तर बघा अशा पद्धतीने आपण या पूर्ण कापडाला दापटीप आहे ती देऊन घेतलेली आहे. दोन्ही साईडने अशा पद्धतीने ते दिसत आहे. आता पुन्हा एकदा तुम्हाला सांगते, तुम्ही अशा पद्धतीने Granth cover ग्रंथ ठेवू शकता. आणि हे दोन पदर आहेत ते आपल्याला अगोदर स्टिच करून घ्यायचे आणि नंतर हा तिसरा पार्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर चला तुम्ही कोणत्याही साईडने अशा पद्धतीने हे ठेवून बघू शकता या पद्धतीने आणि स्टिच करून घेऊ शकता. ठीक आहे, अशा प्रकारे. तर चला लगेचच मी स्टिच पण करून घेते.
तर बघा दोन्ही साईज आपल्या सेमच आहे, म्हणजे उलटं सुलटं असं काहीच नाही कापडाला, त्यामुळे तुम्ही कुठूनही हे जे दोन पदर आहेत ते अशा पद्धतीने पकडून यावरती स्टिच करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर अजून एक पदर आपल्याला इकडच्या साईडचा घेतला तरी पण चालेल किंवा त्या साईडचा घेतला तरी पण चालेल, कोणत्याही एका साईडचा पदर घ्या, म्हणजे दोनच जे पदर आहेत ना तेच आपल्याला इथे स्टिच करून घ्यायचे आहेत. एकदम डिटेल आणि स्टेप बाय स्टेप दाखवत आहे.
तर बघा हे जे दोन पार्ट होते ते मी स्टिच करून घेतलेले आहे या पद्धतीने. आता आपल्याला हा पार्ट अशा पद्धतीने पलटी मारून घ्यायचा, व्यवस्थित याचे जे कॉर्नर आहेत ते आपण बाहेर काढून घेऊ. आणि बघा वरच्या साईडने ते अशा पद्धतीने दिसणार आहे. आता तुम्ही याच्यामध्ये Granth cover आहे ते ग्रंथ म्हणा पुस्तक ते ठेवू शकता. आणि त्यानंतर इथे आपल्याला एक दोरी आहे ती बांधून घ्यायची, म्हणजे ते आपण अशा पद्धतीने बांधून घेऊ. तर चला मी एक दोरी आहे ती पण रेडी करते. तर इथे मी दोरी तयार करण्यासाठी पुन्हा याच ब्लाऊज पीसचा कपडा कट करून घेतलेला आहे. तर याची लांबी मी 15 इंच घेतलेली आहे आणि रुंदी घेतलेली आहे साधारणतः 2 ते 2.5 इंच. आणि याची आपल्याला नाडी पलटी मारून घ्यायची आहे या पद्धतीने.
तर तुम्ही या दोरीची लांबी अजून वाढवही घेऊ शकता तुमच्या मनाने. मी जरी 15 इंच घेतली तुम्ही 20 इंच घेऊ शकता, 25 इंच पण घेऊ शकता. आणि या पद्धतीने ते आपल्याला पलटी मारून घ्यायची. तर बघा इकडनं मी आडवी पण टीप दिलेली आहे आणि खिळा घेतलेला आहे. खिळ्याच्या साईडने म्हणजे खिळ्यानेच मी ही पलटी मारून घेत आहे. तुम्ही सुई धाग्याने वगैरे पलटी मारून घेतली तरी चालेल, जसं तुम्हाला सोपं वाटेल त्या पद्धतीने. या पद्धतीने बघा मी या अगोदर पण दाखवलेलं आहे नाडी कशी पलटी मारायची ते त्या व्हिडिओमध्ये खूप अगोदर दाखवलेलं आहे. आणि आत्ता सिंपल म्हणजे जास्त जाड आहे त्यामुळे खिळ्यानेच पलटत आहे, बारीक असेल तर सुई धाग्याने पलटते. तर बघा या पद्धतीने आपली जी नाडी पलटी मारून झाल्याच्यानंतर आता आपल्याला इथे छोटंसं लटकन बनवायचं आहे. तर मी इथे 4 बाय 4 इंचाचा हाच ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे चौकोनी, आणि त्याचा असा त्रिकोण केला आणि त्रिकोणाच्या टोकावरती आपण ही नाडी ठेवून घेतली आणि सिंपल एकदम साधं सिंपल लटकन आहे ते आपण इथे स्टिच करून घेतलेलं आहे. आणि बघा या पद्धतीने ते आपल्याला पलटी मारून घ्यायचं आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे आतील साईडने थोडीशी नाडी फोल्ड करून घ्यायची आणि इथे मशीन मागे पुढे करत जास्तीच्या दाट टिपा देऊन ही जी नाडी आहे ती कंप्लीट करून घ्यायची आहे अशा प्रकारे.
तर अशा पद्धतीने आपण ही जी दोरी आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. आणि फायनली अशा पद्धतीचं आपले Granth cover म्हणा किंवा कोणत्याही पोथीचं कवर तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता. कोणत्याही मापासाठी बनवलं तरी तर तुम्हाला हे माप बरोबर येणार आहे. आणि त्यानंतर आपण ही जी दोरी आहे ती अशा पद्धतीने बांधून घेऊया या पद्धतीने. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, तुम्ही याच्यापेक्षा म्हणजे रुंदीला जास्त जरी असेल ते पण ग्रंथ ठेवण्यासाठी पण या कव्हरचा वापर करू शकता, कारण की हे ठेवून पण आपली बरीचशी जागा शिल्लक राहते. याच्यामध्ये तुम्ही अजून पण जास्त जाडीचं पण ठेवू शकता आणि याच्यापेक्षा अजून एखादं वाढव पण ठेवू शकता. दोन ग्रंथ एका टाईम तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. अशा पद्धतीचं आपलं हे कव्हर आहे ते बनवून तयार झालेलं आहे. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.